सगळे
काय काय विषय आहे नेमका?
अतिक्रमणाचा विषय, इथं रस्ता होत नाहीये जवळजवळ अं, वीस पंचवीस वर्ष झाली.
अतिक्रमण. हां, बरोबर.
आणि हे ग्रामस्थ सगळे संतप्त आहे का इथं रस्ता झाला पाहिजे.
बरोबर.
ग्राम ग्राम ग्रामस्थांनी हा रस्ता बंद ठेवलेला आहे सध्या, जोपर्यंत अं, रस्ता होत नाही तो.
हां हां. आता ऐका, मी वरिष्ठांशी बोललो आमच्या नाही का, साहेब म्हणलेत कायदा हातात घेऊ नका, काय असेल ते तक्रार पोलीस स्टेशन येऊन द्या. साहेब म्हणलेत एवढं काय असेल तक्रार घेऊन टाकू आपण पोलीस स्टेशनला.
कायदा हातात नाही घ्यायचं म्हणजे काय करायचं?
बरोबर. हं?
काय करायचं?
काय काय असेल ते अतिक्रमणाचा विषय नाही का, भांडणं वगैरे करायचं नाही बघ काय.
भांडणं करायचे नाही.
हां, काय असेल ते आपलं रिसर्च करून घ्यायचं ना.
पण भांडण ही नाहीच आहे. एकच व्यक्ती जो आहे प्रत्येक कामामध्ये अडथळा आणतोय,
मग तुम्हाला तेच म्हणतोय, काय तक्रार असेल ना आम्ही घेतोय ना, पुढचं कारवाई करू ना.
मग त्याच्यावर काय कारवाई करणार?
आहे ना साहेब, वरिष्ठ आहेत ना आमचे.
काय कारवाई करणार? मग आता सगळेजण ऐकते ना, काय कारवाई करणार पुढे?
मॅडम, हे डिपार्टमेंट त्यांचं नाही, त्यांचं म्हणणं असं आहे कायदा
दीप
मग
सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये एवढंच.
हां, बस तेवढाच फक्त विषय आहे.
हा मान्य आहे, पण जर आता काढला तो रस्ता परत होऊनच दिला नाही, प्रत्येक वेळी जर ते अडथळे आले मग तेव्हा काय करणार?
मॅडम, ते डिपार्टमेंट वेगळं आहे, ते डिपार्टमेंट वेगळं, ते डिपार्टमेंट वेगळं आहे. त्यांचं तुम्हाला एवढीच विनंती आहे की इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका.
हो नाही बस.
तर तुम्ही काय करायचं तुमचा प्रश्न आहे.
तसं नाही, कायदा हातात का घेतला त्याचं कारण आहे तुम्हाला सांगितलेलं आहे,
तुमच्या भावना लक्षात आल्या सगळ्यांच्या, तुमच्या भावना लक्षात आल्या, ते इथं आले, अंकुश शेठ आहे, त्याच्या मार्ग लवकर निघेलच, यातनं काहीतरी
बरोबर.
पण त्याला गॅरंटी किती गॅरंटी किती देणार?
पुढे तर गेलं पाहिजे ना. आता ते यांनी द्यावी.
त्यांची त्यांची होऊ दे ना चर्चा, आपलं काय करायचं?
हा मग
बरोबर ना.
नाही नाही नाही, असं वेग नाही, माझं
बोला तुमचं तुम्ही काय.
नाही, तसं नाही, गॅरंटी प्रत्येकाला पाहिजेच ना की होणार बाबा, तुम्हाला टेन्शन घेऊ नका, हा रस्ता मी होऊन देणारच.
म्हणणं आहे चुकीचं नाही.
स हा ते जसं आम्ही आलोय ना, चार वर्ष झाले इथे मी मुंबईवरून गावाला आले तेव्हापासून त्या रस्त्याचं चाललंय. आमच्या वावरात शेतात होता, बाहेर होता तो आमच्यावर सुद्धा तो सुद्धा आम्ही दिला, त्यासाठी सुद्धा काही केलं नाही, अडथळा मान्य सगळ्यांना दिलाय. पण जर एकच व्यक्ती हे करत असेल, अडत असेल तर त्याच्यात आमचा दोष नाहीये ना. त्या व्यक्तीला मोठ्या वरिष्ठांनी समजून सांगा, बाबा तू असं करू नकोस.
कोण आहे ती एकच व्यक्ती कोण आहे?
नाव काय त्यांचं?
सुरेंद्र उकिरडे.
ओके.
ती एकच व्यक्ती अडथळा आणते.
नाही, मगाशी त्यांचा कोणतरी एक भाऊ म्हटला की अतिक्रमण सगळ्यांच्या काळात मी पण काढतो, म्हणजे सुरुवातीला मी पुढाकार घ्यायला तयार आहे.
हा, पण अतिक्रमण अतिक्रमण वर खालच्या लोकांनी नाही केलंय, वरच्या लोकांनी सुद्धा रस्ता करण्यासाठी मनाई केलेलीच नाहीये.
नाही नाही, थांबा थांबा एक मिनिट. त्यांनी अतिक्रमण केलं हा मुद्दा बरोबर आहे.
अतिक्रमण मग केलं तर सगळ्यांचाच हटवायचं.
नाही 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 बरोबर आहे. आता जो आपण गेल्या वर्षी रस्ता केला, आता जो रस खडीचा रस्ता आहे, त्या खडीच्या रस्त्यावर जो मुरुम टाकलाय ते अतिक्रमण नाही का?
हा खर्चा मग ज्यांनी टाकलं त्यांचा काढावा, मी तर म्हणते.
नाही नाही, मग एकच व्यक्ती म्हणू नका ना.
मग त्याचं मी त्यांना सुद्धा मी ते
एकाच व्यक्तीने अतिक्रमण नाही केलं, दोन व्यक्तींनी अतिक्रमण केल्यामुळे वाद वाढलाय.
मग का काढावं, त्यांना सुद्धा सांगावं, कारण की आमच्या इथे
मग आपल्याला त्याच्यासाठीच आपण सगळे एकत्र आलो.
नाही, कोण आहे दुसरी व्यक्ती कोण आहे, नाव सांगा ना.
सुद्धा खडी टाकलेली आहे.
आमच्या सगळं पाण्याची हे करून ठेवले, कोंडी करून ठेवलेली.
आता आता मी काय म्हणतो ऐका, आता ती जी आता विहीर आपण पाहिली,
विहीर गाडायला तर मी स्वतः स्वखर्च आहे ती गाडायला.
पण ऐका ना, पण तुम्ही अतिक्रमणात विहीर खा खोदली का हा पहिला प्रश्न आहे.
मी खोदलेली नाही, ज्यांनी खोद त्यांना सुद्धा सांगितलंय तुम्हाला जर शक्य नसेल ना ती मी स्वखर्चाने विहीर गाडेल.
आता तुम्ही पूर्वेच्या पूर्वेच्या बाजूने तुम्ही विहीर खोदली, पश्चिमेच्या बाजूने खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकलाय आणि तुम्ही म्हणता सुरेंद्र अपराधी आहे, हा न्याय न्यायचा कुठं?
ते तिकडच्या तुम्ही एका बाजूची माणसाची मग सगळ्यांनाच घ्यायचं, सगळ्यांनाच घ्यायचंय.
एक बाजू घेणारच नाही. मगाशी ऐका, मगाशी सुरेंद्रला डायरेक्ट सुरेंद्रला डायरेक्ट सांगितले तुझं जे काय अतिक्रमण असेल ते तुला काढावं लागेल, पण त्याचं एकट्याचं अतिक्रमण नाही.
विहीर सुद्धा काढणार आहे त्याच्यामध्ये.
मी काय म्हणतो, तुम्ही विहीर आत गाडायची म्हणण्यापेक्षा तुम्ही खोदलीच का?
मग खोदली पाण्यासाठी, कारण की जुना रस्ता त्या साईडला होता म्हणून ती विहीर खोदली होती तिथं.
आणि जर समजा नाही नाही आता विहीर खो तुमच्या तुमच्या लक्षात आले ना विहीर अतिक्रमणात आहे, तुम्ही गाडणार आहे, बरोबर आहे.
हा गाडणारच आहे.
मग आता खडीचा रस्ता आहे, खडीचा रस्ता जर तुम्हाला माहिती आहे हा सरकारी हद्दीत आहे, तर त्याच्यावर तुम्ही मुरुम का टाकला?
मग ती जी व्यक्ती टाकलं त्या व्यक्तीला समोर आणावं.
मग तुम्ही असं तुम्ही पूर्ण अभ्यास करा, आपल्याला रस्ता झाला पाहिजे, एवढाच आपला मुद्दा आहे.
हा माहिती आहे त्या व्यक्तीला सुद्धा मी भरपूर झाले, आम्ही ते भरले. हा त्या व्यक्तीला सुद्धा समोर आणावं.
दादा बरोबर आहे का?
अशा सगळ्या व्यक्ती पाठीमागे राहतात जे जे अतिक्रमण व्हायला.
एका हाताने टाळी वाजत नाही. खडीच्या खडीच्या रस्त्यावर जर तुम्ही मुरुम टाकताय,
हा समजा उद्या विहीर गाडली तर परवा बराकी लगेच पडेल का?
आमचा तर मुद्दा तुमच्या विहिरी गाडायच्या नाही, बराकी पाडायची नाही, पण यांचं अतिक्रमण काढायला गेलं का दुसरं अतिक्रमण करतोय, त्याच्यामुळे वाद वाढलाय.
मग ते दुसऱ्या वेळेस आम्ही तर हेच करत नाहीये.
आता मला सांगा, खडीच्या रस्त्यावर जो मुरुम टाकलाय तो कोणी टाकला? तुम्हाला माहिती आहे का नाही ती हद्द सरकारी आहे?
हा मग त्या व्यक्तीला आणावं, जसं आम्ही त्या व्यक्तीला सांगितलं त्या व्यक्तीला सुद्धा घेऊन यावं, त्याला सुद्धा शिक्षा करू.
मग सरकारी हद्दीवर मुरुम टाकायची काय कारण आहे? आपण आपण याला शिक्षा करू, सुरेंद्रला शिक्षा करू, सुनीलला शिक्षा करू, पण तुम्ही चूक करू नका ना.
मग त्या व्यक्तीला सुद्धा जो जो दोषी असेल प्रत्येकाला शिक्षा ही झालीच पाहिजे.
अहो एका खाली एक लपवतो, एका खाली एक लपवतो, एका
तिथं फाईन असो काही असो ते सुद्धा. हा
पुढे या, पुढे या ताई.
खाली एक लपवतो. तुम्ही यार नकाशा बघूनच खांडायला लागत होती का नाही? हा, तुम्ही यार नकाशाच्या रोडवर खांडली हा, आणि ती गाडावंच लागेल. आणि त्याने सुद्धा नकाशा बघून त्याने बराकी बांधायला लागत होते. हा, तो तो काय म्हणतो, माझी यार गाडा आधी मग ती बराकी काढा.
मग माहिती ना विहीर कधी गाड
तुमच्यातच ताळमेळ आहे का?
विहीर गाडणारच आहे ना ती.
तुमच्या ताळमेळ नाही आहे. तो म्हणतो यार पहिली गाडा मग माझी बराकी काढा, आम्ही काढतो.
विहिरीचा मालक सुद्धा गायब आहे, मुरुमाचा मालक सुद्धा गायब आहे, बराकीचा मालक सुद्धा गायब आहे, सगळं सगळं गायब आहे. एकही हजर नाही. कोण हजर आहे सांगा बरं इथे. तुम्ही बोलता ना नाना, कोण हजर आहे? निलेश आमला हजर आहे, सुरेंद्र उकिरडे हजर आहे, ज्ञानदेव आमला हजर आहे, हाय का हजर? नाहीये ना.
रस्ता झालाच पाहिजे.
मग आता माझ्या स्वतःचे सासरे आहेत, चुलत सासरे आहेत,
ते रस्त्याचं काम चालू होतं ना, हजर होती अतिक्रमण बंद करायला, काम बंद करायला
ते माहित असून त्यांना
तरी सुद्धा मी स्वतःच्या स्वखर्चाने गाडायला
आता नाही हजर होणार.
त्यांना त्यांना अख्खं माहित आहे, पण ते चालू का लपत्यात?
तयार आहे. मग मग म्हणूनच मोठ्या माणसांना पाठी ठेवलंय.
त्या टायमाला ते हजर होतील.
मी ते सांगितलंय स्वखर्चाने, माझा खर्च, भले त्यांची जागा आहे, विहीर त्यांची आहे, माझी स्वतःची नाहीये ती विहीर.
माणसं मोठाली पोर आली, मोठाली आली का ते डायरेक्ट लपत्यात.
विहीर ही माझी नाहीच आहे,
आमची विहीर नाहीच आहे, पण एखादं गेलं त्याच्यात तर
कारण की लहान मुलं त्या विहिरीच्या कडेने जातात, ते खूप भीती आहे, त्याच्यामुळे ती विहीर गाडायचीच आहे.
पोर हे हे समजायलाच कळत, हा? हे हे समजायलाच कळत.
विहिरीचं मध्ये अतिक्रमण येत नाही. ती आता काय, आता जशी बोलून मी सगळं गाडेल, तो सगळं मुरुम रस्त्यावर आहे ना, सगळ्यांचं आणून त्याच्यात टाकून देईल त्या विहिरीत. त्याच्यात अतिक्रमणासाठी बोलायचं नाही कोणी.
वावर वाढवायची ना आपल्याला त्यांना
फक्त मुरुमावाला सांगितलं का मुरुम टाकून, जेव्हा मुरुम टाकला तेव्हा बाकीचे झोपले होते का? जेव्हा बराकी बांधली तेव्हा बाकीचे झोपले होते का?
एक एक ते मागास हे राजू कुठे?
पण त्यांना कळायला पाहिजे नकाशा बघून.
मग ते
राजू
नकाशा बघूनच तुम्ही रोड मध्ये बांधायला लागत होती
शूटिंग काढून थोडस हे काढ ना.
बाकी सगळं तेव्हा कोणच काही म्हणत नाही.
बराठी आणि हे.
हा,
कोणच नाही म्हणजे बराठी कुठं बांधली रोड मध्ये? नकाशा बघून बांधली का रोड मध्ये?
विहीर आता कोणी बोला, इथे पोलीस आहे, सगळं आहे, बोलवा लगेच.
आणि
आणि विहीर आताच्या आता गाडावी, आताच्या आता.
आहे का मालक आहे का यारीचा?
अहो ते मालक नाही तिथं, त्यांना बोलून काय फायदा नाही.
विहिरीचा मालक जरी नसला ना, मी स्वतःच्या खर्चाने काढणार आहे.
हो, त्यांना बोलून काय फायदा नाही.
नाही नाही
हो, ते
आणि त्यांचे वडील
नाही,
मालक नाही ते.
सुद्धा आहे.
तू ये तू ये वाच बरं, तुझे म्हण
आम्ही यारीचा मालक असल्याशिवाय बांधणार नाही.
मला वाचायचीच नाहीये नाना, वाचायचीच नाहीये.
तू नाही नाही तुझे म्हणते ना कोणी काय केलं नाही, वाच नाही.
ते मला सगळं माहितीये कोणी काय काय केलंय, पण मला वाचायचंच नाही.
बाळव धर हे हे धर, कुठे गेला तो?
आणि मी त्यांना सुद्धा सांगितलंय की ती विहीर कामाचीच नाही, कोण काहीच उपयोग करत नाहीये.
तिचे मिस्टर कुठे? धर इकडे इकडे याचे हे थांब,
ते मालक नाही विहिरीचे. हो,
मी मालक नाही.
त्याचा फोटो काढ,
पण ते एका व्यक्ती काय झोंबलं, एका व्यक्तीचं नाव घेतलं तर लगेच झोंबलं.
याचे फोटो काढून घे तुझे ते.
हा, एका व्यक्तीचं नाव घेतलं तर लगेच झोंबलं.
सगळ्यांना कोणालाच मागं घालू नका.
हा,
आमचं काय कोण
हो, त्यांची चूक आहे, हा मुद्दा बरोबर आहे, पण तुम्ही चुका करू नका ना.
मी चुका नाही, मी मानते, माझं मत मानते, वैयक्तिक मत आहे माझं.
त्यांची चूक त्यांची ऐका ना, मगाशी सुरेंद्रनी काय सांगितलं, आमचं अतिक्रमण असलं तर आम्ही काढून घेऊ असं तो बोललाय, त्यांचा काही विषय नाही.
ते प्रत्येक वेळी बोलतात ते.
आणि ऐका, आपण ज्या वेळेस ते संडास ते त्यांना पाडायला लावलं की नाही, त्यांनी पाडलं की नाही, मग त्यांचं आता आता समजा बराकीचे पाच सहा गाळ्यांचं अतिक्रमण निघत, आपण ते पण त्यांना काढायला लावू. तुम्ही अतिक्रमण करायची काय कारण आहे? खडी खडीच्या रस्त्यावर तुम्ही मुरुम टाकायची काय कारण आहे?
ते व्यक्ती माझं अतिक्रमण तुम्ही म्हणायचं नाही ना ना, तुम्ही हा शब्द मारायचा नाही, ते आमच्यात येत नाही, आमच्यात येत नाही.
नाही. हम्म.
तुझं बोललात ना तर ठीक आहे, तुझं अतिक्रमण असेल तू काढ तर मी मान्य करेल.
हम्म. हा,
तुम्ही म्हणायचं आहे, तुम्ही ज्या व्यक्तीचं आहे ना त्या व्यक्तीलाच जाऊन म्हणावं.
त्याचं नाव बिंदास घेऊ शकता
नाही
तुमचा
आम्हाला काय.
म्हणावं का
सात बारा एकत्र आहे ना,
हा,
विहीर, आता ती विहीर माझ्यामध्ये येते म्हणून हा?
नाही, सात बारा एक एकत्र नाही, ते खरेदी आहे त्याचं, ते टाकलंय त्यांनी तर
तर
नाही पण
ज्यांनी टाकलंय ना तो मुरुम, तो खरेदी आहे.
माझं असलं तर मी मान्य केलं. विहीर का मान्य करते का विहिरीचा त्रास मला आहे, त्या विहिरीमुळे रोज मला कटकट आहे.
तरच तुम्हाला आहे, ठीक आहे, पण मालक आहे का यारीचा सध्या?
अरे मालका सुद्धा नाही म्हणत आहे, विहिरीचा सध्याचा
अहो ते मालक नाही, तुम्ही त्यांना बोलून काय फायदा.
लोकांसमोर होईल ना.
बोलून काय उपयोग नाही सर, समोर मालक याने यावं, त्याचं म्हणणं काय आहे?
मालक मीच आता म्हणायचं.
कुठं?
विहिरीच्या मालकाचं म्हणणं काही.
चला.